नमस्कार मित्रांनो, परमार्थ वाचन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री मनाचे श्लोक क्रमांक ६. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना लोभ हा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. श्लोकाचा अर्थ, जय जय रघुवीर समर्थ. आपण आध्यात्मिक प्रवचनामध्ये नेहमी ही गोष्ट ऐकत असतो, ते म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे 6 शत्रू षडरिपू आहेत. या 6 शत्रूंना आपण मारले पाहिजे, संपवला पाहिजे, तरच आपली आध्यात्मिक प्रगती होणार आहे. ही गोष्ट काही प्रमाणावर तात्विकता खरी पण आहे, पण समर्थांनी अध्यात्म आणि व्यवहार याची इतकी सुंदर सांगड घातली. ते म्हणतात, आयुष्यामधून क्रोध, काम हे सगळं काढूनच टाकल तर त्या आयुष्याची लोकांच्या दृष्टीने काही किंमतच राहणार नाही. तेव्हा हे सगळे विकार संपवायचे नाहीत, मारायचे नाहीत, तर योग्य पद्धतीने वापरायचे. अशा पद्धतीचे मार्गदर्शन या ठिकाणी समर्थ करतात. म्हणून आपल्या आयुष्यात क्रोधच नको असे समर्थ सांगत नाहीत. नको रे मना क्रोध हा खेदकारी, जे रागावल्यामुळे खेद करावा लागेलच रागावू नकोस. रागवण्याचे 2 प्रकार असतात. मी नापास झालो, मला इतका राग आला, इतका राग आला, मी माझी सगळी वह्या पुस्तक फाडून टाकली, हेही रागाचंच स्वरूप आहे. आणि मी नापास झाल्यावर मला इतका राग आला की मी कसा नापास झालो, म्हणून मी असा अभ्यास केला, असा अभ्यास केला, पुढल्या वर्षी पहिलाच आलो. हेही रागाच स्वरूप आहे. पण हा राग कसा आहे? हा हितकारी आहे, हा खेदकारी नाहीये. तेव्हा माणसांनी रागवायला हरकत नाही, पण कस रागवाव की ज्याच्यातून त्याची प्रगती होईल, त्या रागावर त्याची ईर्ष्या मोठं होण्याची पाहिजे. म्हणून खेदकारी क्रोध नको. नको रे मना क्रोध हा खेदकारी. आणि पुढे ते म्हणतात, नको रे मना काम नाना विकारी. काम या शब्दाचा सरळ शास्त्राप्रमाणे अर्थ काहीतरी हवे पाहिजे असा आहे. आपल्याकडे नाही का आपल्या समोर येऊन नुसताच उभा राहिला, आपल्याकडे पाहत राहिला तर आपण विचारतो, काय हो, काय काम आहे? काम या शब्दाचा अर्थ त्याला काहीतरी हवस वाटण, आपल्याला ते हवस वाटणं यामध्ये दोष नाही, पण ज्याच्यामुळे ते पूर्ण करण्यासाठी विकाराच्या अधीन व्हावं लागेलच काही मनात असू नये. मोठं शास्त्रज्ञ व्हायच होऊ देना, मला मोठं डॉक्टर व्हायचंय होऊ देना, मला एखादा पुण्यात्मा व्हायच होऊ देत, मला अस्वावस वाटणं हे वाईट नाही, पण या दृष्टीन ज्यान विकार जडतील असा काम, अशा कामना मनात येता कामा नये किंवा आल्या तरी त्या धरून ठेवता कामा नये. याच्यापुढे तिसऱ्या ओळीमध्ये काही ठिकाणी पाठभेद असा आहे, नको रे मदा सर्वदा अंगीकारू. अशा रीतीन काही ठिकाणी म्हटल जात, पण मद या शब्दाचा अर्थ अनेकांना माहीत आहे, तो बरोबर ही आहे. मद म्हणजे ताठा अहंकार, पण नको रे मदा सर्वथा अंगीकारू म्हणजे सगळ्या वेळेला नको, पण काही काही वेळेला चालेल, असा काही विपरीत अर्थ होऊ शकतो. त्यामुळे त्याची मूळ प्रत अशीच आहे की नको रे मना लोभ हा अंगीकरू, सगळ्या जगातल्या सुख गोष्टी मलाच मिळाल्या पाहिजे, हे सगळं मलाच मिळाल पाहिजे, अस सारखं वाटण याला लोभ हस म्हणतात. तेव्हा हा लोभ बाळगू नकोस, कारण लोभ बाळगला त्यांनी काय होणार आहे? अनावश्यक गोष्टी किंवा तुझ्या आवाक्यात नसलेल्या गोष्टीची कामना केलेस आणि त्या जर नाही पूर्ण झाल्या तर काय?
त्याच्याबद्दल तुझ्या मनामध्ये मत्सर निर्माण होईल, म्हणून तो मत्सर फार भयानक आहे बाबा. नको रे मना मत्सरू दंभ भारू. मत्सर आल्यानंतर आणखीन एक रोग आपल्याला येतो, तो म्हणजे दंभ. दंभ या शब्दाचा अर्थ मी जसा नाही तसा आहे अस दाखवन, म्हणजे दंभ हा दंभिकपणा आपल्या अंगात येतो. तेव्हा हे काम, क्रोध, लोभ, मोह हे जे काही असतील ते भगवंताच्या प्राप्तीसाठी म्हणून वापरावे. ऐहिकाच्या प्राप्तीकरता त्याला गुंतवू नये, मग म्हणजे ते आपल्याला अहितकारक होत नाही. अशा रीतीने सहा विकारांना उत्कृष्ट तऱ्हेने कस वापराव, कस वागवाव याच आपल्याला मार्गदर्शन या श्लोकामध्ये समर्थ रामदास स्वामींनी केलंय. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट्स जरूर करा.